राज्यात विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून महायुती महाविकास आघाडी यांच्याबरोबर परिवर्तन महाशक्तीसुद्धा निवडणुकीची तयारी करताना आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांसाठी लवकरच निवडणुकींची घोषणा होणार आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये नेमकी सद्यस्थिती काय आहे, कोणत्या पक्षांचे आमदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस नंतर बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार त्या त्या मतदारसंघामधली समीकरणं नेमकी कशी आहेत याचा आढावा घेणारा TOP NEWS MARATHIचा हा विशेष कार्यक्रम चर्चा विधानसभेची, आढावा मतदारसंघाचा. नमस्कार, मी संकेत देशपांडे, तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. चर्चा विधानसभेची, आढावा विधानसभा मतदारसंघाचा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाबद्दल, जो मतदारसंघ राज्यातील प्रथम क्रमांकाचा विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे ॲडव्होकेट के सी पाडवी हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार आठ मध्ये विधानसभा मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये अक्कलकुवा हा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि दोन हजार नऊ, चौदा आणि दोन हजार एकोणीस या तीनही निवडणुकांमध्ये काँग्रेसचे ॲडव्होकेट के सी पाडवी हे या मतदारसंघाचे आमदार बनले. अनुसूचित जमातींसाठी अर्थात एस टी प्रवर्गासाठी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ हा राखीव असून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तीनही निवडणुकांमध्ये या मतदारसंघामधली नेमकी समीकरणं काय होती, के सी पाडवी यांच्या विरोधामध्ये नेमके कोण उमेदवार होते, त्यांचं मताधिक्य कसं होतं, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन हजार नऊ मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून ॲडव्होकेट के सी पाडवी विरुद्ध अपक्ष विजयसिंह पराडके विरुद्ध नरेंद्रसिंह भगतसिंग पाडवी आणि शिवसेनेकडून मंगलसिंग वाळवी हे रिंगणात होते. या निवडणुकीमध्ये के सी पाडवी यांना बावन्न हजार दोनशे त्र्याहत्तर इतकी मतं मिळाली, तर अपक्ष विजयसिंह पराडके यांना एकोणपन्नास हजार सातशे चौदा इतकी मतं मिळाली. अपक्ष म्हणूनच निवडणुकीच्या रिंगणात असलेले नरेंद्रसिंह पाडवी यांना पंचवीस हजार दोनशे अडतीस इतकी मतं मिळाली, तर शिवसेनेच्या मंगलसिंग वाळवी यांना अवघी सहा हजार एकशे चौऱ्याऐंशी इतकी मतं मिळाली. दोन हजार चौदामध्ये युती व आघाडी तुटल्यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीत काँग्रेसकडून ॲडव्होकेट के सी पाडवी, राष्ट्रवादीकडून विजयसिंह पराडके, भाजपाकडून नागेश पाडवी तर शिवसेनेकडून अमशा पाडवी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट के सी पाडवी यांना चौसष्ट हजार चारशे दहा इतकी मतं मिळाली, विजयसिंह पराडके यांना अठ्ठेचाळीस हजार सहाशे पस्तीस इतकी मतं मिळाली, तर भाजपाच्या नागेश पाडवी यांना बत्तीस हजार सातशे एक इतकी मतं मिळाली. शिवसेनेच्या आमशा पाडवी यांना दहा हजार तीनशे एकोणपन्नास इतकी मतं मिळाली.
दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या के सी पाडवी विरुद्ध शिवसेनेचे आमशा पाडवी आणि अपक्ष नागेश पाडवी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या के सी पाडवी यांना ब्याऐंशी हजार सातशे सत्तर इतकी मतं मिळाली, तर शिवसेनेच्या आमशा पाडवी यांना ऐंशी हजार सहाशे चौऱ्याहत्तर इतकी मतं मिळाली. अवघ्या दोन हजार मतांनी काँग्रेसचे के सी पाडवी विजयी झाले. अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात असणारे नागेश पाडवी यांना एकवीस हजार सहाशे चौसष्ट इतकी मतं मिळाली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांनी भाजपच्या हिना गावित यांचा पराभव करत लोकसभेमध्ये विजय मिळवला. मात्र आता अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत रस्सीखेच पाहायला मिळत असून ही जागा पुन्हा काँग्रेसच्या वाट्याला येते की शिवसेनेकडून विधान परिषदेचे विद्यमान आमदार असणाऱ्या आमशा पाडवी यांच्यासाठी सोडली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.